हॅलो, तुमच्या सर्वांचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर 29 जूनला आम्ही माझ्या मामीच्या लहान भावाच्या लग्नाला गेलो होतो. ते लग्न आशादीप mangal karyalay, पंचवटी, नाशिक येथे होते. खूप सुंदर असे ते लॉन्स होते. लॉन्समध्ये एंट्री करताच असे फ्लॉवर पॉट लावलेले होते. ते बघून एकदम असं प्रसन्न वाटलं होतं, रंगबिरंगी फुलं बघून. त्यासोबतच LED lights पण दिले होते त्याला. हे बघा, श्रीजाची मावशी, मामा सगळे छोटे छोटे ना. ही दुर्वा आहे, माझ्या लहान मामाची मुलगी. आणि येलो ड्रेस घातलेले माझे मामा आहे आणि हा त्यांचा मुलगा आहे, हाय करतोय. हे बघा मामींचा लुक छान दिसताय ना. हे हळदीसाठी त्यांनी येलो साडी घातली होती. हा बघा त्यांचा भाऊ, याची हळद होती. ही माझ्या मावशीची मुलगी आणि मोठ्या मामाची लहान मुलगी आहे. आपल्या यूट्यूब फॅमिलीला ते हाय करताय. श्रीजाला सारखं स्टेजवरती जायचं होतं हळद लावायला. पूर्ण ड्रेस तिने हळदीने खराब करून टाकला होता. श्रीजाला ज्यांनी कडेवर घेतलंय ना, त्या माझ्या मामीच्या मम्मी आहे. स्वभावाने खूप छान आहे. ही बघा navri सुंदर आहे ना. इकडे नवरीला हळद लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. खूप दिवसांनी मम्मीच्या माहेरकडच्या फॅमिलीसोबत आमची भेट झाली. इकडे सगळ्यांना मी यूट्यूब फॅमिलीला हाय करायला सांगितले. माझी मावशी, मामी, मावशीची मुलगी, मामाच्या मुली सगळ्या जणी बसलेल्या होत्या. आता आम्ही स्टेजवरती मुलाला हळद लावायला गेलो होतो. इकडे चालू होता आमचा सेल्फी काढण्याचं काम. आमचे फोटो काढून त्यावर दुर्वा बोलली, दीदी माझे आणि श्रीजाचे पण फोटो काढ ना. मी दोघींचेही फोटो काढले. हळदीचा कार्यक्रम आटोपल्यावर इकडे संगीताचा कार्यक्रम सुरू झाला. या बघा माझ्या मामी, या माझ्या लहान मामी आहे. त्यांना डान्सची खूप आवड आहे. खूप सुंदर डान्स केला त्यांनी. ऐका दाजीबा ह्या गाण्यावर डान्स केला होता त्यांनी.
इकडे गाणे सुरू झाले, DJ सुरू झाले का श्रीजाला राहवतच नव्हतं. ती देखील स्टेजवरती गेली आणि डान्स करायला सुरू केला. श्रीजाला सुद्धा डान्सची खूप आवड आहे. आता दुर्वाचा डान्स चालू झाला होता, पण दुर्वा मावशीला बघून श्रीजाही स्टेजवरती गेली डान्स करायला. श्रीजा काय दुर्वा मावशीला सोडत नव्हती, ती तिकडे जाईल तिकडे ही पण जात होती तिच्या मागे मागे. शेवटी आम्ही तिला नंतर खाली घेऊन आलो, कारण तिला सेपरेट डान्स करायचा होता ना. सगळा हळदीचा कार्यक्रम आटोपल्यावर, संगीताचा कार्यक्रम आटोपल्यावर सगळ्यांनी मस्त डान्स enjoy केला. हे बघा खानदेशी पद्धतीचा डान्स. सर्व माझे मामा वगैरे सगळे कसे डान्स करताय बघा. इकडे माझ्या मामीच्या मुली, मावशीच्या मुली डान्स करताय. खानदेशी भागाकडे अहिराणी गाण्यावरती खूप नाचण्याचा आवड असते सगळ्यांना. त्याला एक पायरी नृत्य असं काहीतरी म्हणता, म्हणजे मला पण आठवत नाही आहे, पण ते बघण्यासाठी खूप छान वाटतं. हे बघा इथे गोल करून नाचण्याचा कार्यक्रम चालू आहे. सगळ्यांनी खूप enjoy केला. DJ लावल्यावरती जे कोणी थकलेलं असेल ना ते पण विसरून जातात आणि डान्स करायला सुरू करतात सगळेजण. आता सगळे नाचून नाचून थकले होते, त्यामुळे सगळ्यांना भूक लागलेली होती. संगीताचा हॉल पूर्णपणे रिकामा झाला होता. सगळे उठून गेले जेवणासाठी. बाजूलाच जेवणासाठी अरेंजमेंट केलेली होती. इकडे हळदीचा हॉल होता, त्या ठिकाणीच राऊंड टेबल आणि चेअर्स लावलेल्या होत्या जेवणासाठी. ही बघा सृष्टी कशी हाय करते. हा माझा मावशीचा मुलगा जयेश.
बिचाऱ्या खूप सकाळपासून दमल्या होत्या, त्यामुळे त्यांनी जेवणावर ताव मारला सगळ्यांनी. या दोघी जणी आणून देत होत्या त्यांना. हा माझा मामा आहे. मावशी मला म्हणते, तू जेवली का? मी म्हटलं, मी सगळ्यांच्या अगोदर जेवण करून घेतलं, आली तुमचा व्हिडिओ काढायला. दुसऱ्या दिवशी लग्न सकाळी 12:30 वाजता होतं. हे बघा, मामा म्हणतोय मला पण व्हिडिओमध्ये. इकडची लग्न बहुतेक वेळेवर लागतं एकदम. खानदेशी पद्धतीचे लग्न जे असतं ना नाशिक साईडला, ते लग्न एकदम परफेक्ट टायमिंगला लागतात. छान दिसते ना दोघांची जोडी. हे देखील माझे मामा मामी लागतात. मामींचं IT engineering झालेलं आहे, पुण्याला जॉब करतात त्या. मरून कलरचा घागरा छान दिसतोय त्यांना. इकडे दोघांचा डान्स चालू आहे. हळदीला गर्दी कमी होती, पण लग्नाच्या दिवशी खूप गर्दी होती. नातेवाईक लांब गावी राहत असल्यामुळे हळदीला काही कोणाला एवढे जमले नाही, परंतु लग्नाला भरपूर गर्दी झाली होती. मंगलाष्टकांना सुरुवात झालेली आहे. मला हा लॉन्स खूप जास्त आवडला. म्हणजे नाशिकमध्ये तरी मी हा पहिल्यांदाच बघितला असेल एवढा सुंदर लॉन्स. बाकी सिन्नरचे तर मला सगळं लॉन्स माहिती आहे, पण हा लॉन्स जेव्हा मी बघितला ना, मला खूप जास्त आवडला. हे माझ्या मामीचे वडील आहे. ही बघा श्रीजा कशी enjoy करते आईस क्यूब याच्यामध्ये, धुरामध्ये. मामीसोबत सेल्फी काढला. इथे श्रीजाने तिच्या मावशीने फोटो काढले. इथे मम्मीने. ही माझी मावस मावशी लागते आणि माझ्या सासूबाई. सर्वजण फोटो काढण्यामध्ये व्यस्त होते. सगळं जेवण वगैरे आटोपल्यावर सगळे असे राऊंड टेबलवर बसले होते, गप्पा मारत होते. खूप दिवसांनी भेटल्यावर काय मग त्यांचं चालू झालं. मावशी म्हणते, श्रीजा न लाजता संगीताच्या कार्यक्रमाला स्टेजवरती डान्स करायला गेली आणि खूप छान डान्स केला.